27 महिने आईच्या पोटात राहिल्यानंतरही जन्म झालेल्या रेंदाळच्या बाळू पुजाऱ्याची कथा. रेंदाळ गावचे धनगर समाजातील विठू पुजारी व त्यांची पत्नी मायावा हे एक संसारिक सुखी दाम्पत्य होते. विठू पुजारी यांचे कुटुंब एकत्र पद्धतीचे होते. त्याला एक भाऊही होता. दोन्ही भावापैकी एकजण घरची शेती करीत व दुसरा 100-125 बकऱ्यांचा कळप सांभाळत असे. एकंदरीत हे खाऊन पिऊन सुखी असणारे कुटुंब होते. परंतु या सुखी कुटुंबाला निसंतानाचे शापाने ग्रासले होते. त्यामुळे या कुटुंबात लहान मूल खेळताना दिसत नव्हते. असेच बरेच दिवस गेल्यानंतर एकदाची आनंदाची बातमी पुजारी कुटुंबातून आली. विठूची पत्नी मायावा ही गरोदर होती. यामुळे पुजारी कुटुंबीय खूप आनंदी होते. परंतु कोणाची तरी दृष्ट लागली आणि हा आनंद फार काळ टिकू शकला नाही. मायावाला गरोदर होऊन 9.5 महिने झाले तरी तिची प्रसूती होण्याची लक्षणे काही दिसून येत नव्हती. वैद्याच्या सल्ल्यानुसार इसवी सन 1926 सालातील जुलै महिन्याच्या 10 ते 15 तारखेदरम्यान मायावाचे बाळंतपण व्हायला हवे होते. परंतु तसे काही झाले नाही आणि पुजारी कुटुंबियांसाठी ही एक काळजीची बाब बनली. सर्वसाधारणपणे 9-9.5 महिन्यात कोणत्याही स्त्रीची प्रसूती होते, परंतु मायावाच्या बाबतीत सर्व विचित्रच घडत होते. गरोदरपणात अमावस्या व पौर्णिमेच्या वेळी मायावाचे पोट भलतेच मोठे होई व इतर दिवशी सर्वसाधारण राही. पुजारी कुटुंबियांनी अनेक डॉक्टर, वैद्य यांचे उपचार केले. देवरसी मांत्रिकाचाही मार्ग अवलंबला, परंतु मायावाची प्रसूती काही झाली नाही. त्यामुळे पुजारी कुटुंबातील सर्वजण अतिशय चिंताग्रस्त झाले. रेंदाळ गावातच पुजारी कुटुंबियाचा कोणी एक नातेवाईक राहत होता. तो देवावतारी बाळूमामाविषयी सर्व काही जाणत होता. त्याला पुजारी कुटुंबियावर ओढवलेल्या संकटाविषयी माहिती होती. सहज म्हणून त्याने विठू पुजाऱ्याला मामाविषयी सांगितले व तो विठू पुजाऱ्याला पुढे म्हणाला, अक्कोळचे धनगर संत बाळूमामा आता काहीतरी उपाय करतील. त्यांच्या कृपेने मायावाची सुटका होईल बघ. त्यासाठी आपण आदमापूर मुक्कामी त्यांना भेटायला जाऊ. हे त्याचे म्हणणे पुजारी कुटुंबातील सर्वांना पटले. सर्वानुमते मामाकडे जाण्याचा दिवस निश्चित झाला. त्याप्रमाणे विठू पुजारी, त्यांचे नातेवाईक व इतर मंडळी रेंदाळहून आदमापूरला मामांच्या दर्शनात निघाले. ते आदमापुरात मामापाशी आले व सर्व हकीकत त्यांनी मामांना सांगितली. मामा त्या सर्वांना म्हणाले, मायावाची प्रसूती होईल, पण प्रसूती होईपर्यंत तुम्ही माझ्या बकऱ्यांच्या तळावर सेवेत राहिलं पाहिजे.
विठू पुजाऱ्यांनी सोबतच्या माणसांनी मामांचे म्हणणे एकदम मान्य केले. आपल्या गावास जाऊन तेथील शेती, बकरी व देवाणघेवाणीचे व्यवहार याची पूर्ण व्यवस्था लावण्यासाठी 8 दिवसाची सवड मात्र त्यांनी मामाकडून मागून घेतली. त्याबरोबर गावाकडील व्यवस्था लावण्यासाठी ते सर्वजण रेंदाळला गेले. गावात घरी गेल्यानंतर मामांनी सांगितलेला मार्ग विठू पुजाऱ्याने त्यांच्या भावाला सांगितला. विठूच्या भावानेही मामांचा मार्ग अवलंबण्यास तात्काळ होकार दिला. तो विठूला म्हणाला, दादा, आईप्रमाणे आमच्यावर माया असणाऱ्या वहिनीच्या जीवापेक्षा हा प्रपंच काय मोठा आहे. आपण सगळेजण मामांच्या जवळ राहायला जाऊया. तोपर्यंत आपली बकरी पाहुण्याकडे सांभाळण्यास ठेवू आणि शेती दुसऱ्या कोणा शेतकऱ्याला वाट्याने कसायला देऊ. तसंच आईवडिलांना पोटपाण्याची व्यवस्था करून इथेच ठेवू. आपण दोघेजण मात्र सहकुटुंब बाळूमामाकडं सेवेकडे जाऊ. शेवटी काहीतरी चांगलंच होईल बघ. बाळूमामांना दिलेल्या वचनाप्रमाणे गावाकडील सर्व व्यवस्था लावून विठू पुजारी व त्याचा भाऊ सहकुटुंब आदमापुरास आले. ते आले त्या दिवशी मामाकडून मागितलेल्या 8 दिवसाच्या सवडीतील तो 8वा दिवस होता. विठू पुजारीला इतर मंडळीसह मागितलेल्या सवडीत आलेले पाहून मामांना फार समाधान वाटले. विठू पुजारी व त्याचा भाऊ हे दोघेही मामांच्या सेवेत रुजू झाले. ते मामांची बकरी चारवू लागले. त्या दोघांच्या स्त्रिया मुक्कामाच्या जागी स्वयंपाक करणे, जेवण वाढणे, भांडी उजळणे, पिठामिठाची जुळवणी करणे वगैरे पाहू लागल्या. तसेच त्या दुपारच्या निवांतवेळी कोकरांना राखण्याचे काम करू लागल्या. दरम्यान मायावाच्या पोटातील गर्भाचे अमावस्या, पौर्णिमा व इतर दिवशीचे वाढणे व कमी होणे चालूच होते. अशा प्रकारे काळ आपल्या गतीने मार्गक्रमण करीत होता. यातच अनेक महिने कसे निघून गेले हे कळलेच नाही. मृग नक्षत्राच्या मोसमानुसार मामांचे कर्नाटकात जाण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे सर्व गाव गोतावळ्यासह बकरी रस्त्याला लावली. काही दिवसांचा प्रवास होऊन ते जामखंडी भागात पोचले आणि तिथे त्यांचा तळ पडला. त्यांच्यासोबत इतर धनगर मंडळी देखील होती. नागपंचमीचा सण नुकताच होऊन गेला. अजूनही मामांचा तळ जामखंडी भागातच होता. एके दिवशी मामा धनगर मंडळीसह बकरी चारण्यासाठी गेले होते. इकडे मुक्कामाच्या ठिकाणी दुपारच्या निवांत समयी मायावा कोकरांना राखत बसली होती. दुपारच्या वेळी भयान शांतता होती. अंदाजे 1 वाजले असतील. तोच अचानक मामा तिथे प्रगट झाले. मामांना अचानक समोर प्रगट झाल्याचे पाहून मायावाला तर आश्चर्याचा धक्काच बसला. मामांनी हातातील काठीचे टोक हनुवटीला लावलेले होते आणि ते आकाशाकडे पाहत होते.
आकाशाकडे पाहत असतानाच त्यांनी एक चुटकी वाजवली आणि ते मायावाकडे वळून म्हणाले, माई, तुझं गरवारपण संपलं बघ. असे म्हणतच मामा अचानक तिथून अदृश्य झाले. मायावाने सगळीकडे निरखून पाहिलं, पण तिथे मामा कुठेच दिसले नाहीत. हा मामाकडून मायावाला झालेला साक्षात्कार होता. मामाचा तळ होता तेथून जवळच जामखंडीचा डोंगर होता. गणेशोत्सव येईपर्यंत त्या भागात 3 आठवडे मामांची बकरी होती. गणेशोत्सवानंतर तेथील कुरणीतील चारा संपत आला होता. तेव्हा मामाने आपली बकरी अक्कोळ निपाणी भागात माघारी नेण्याचे ठरवले. त्यानुसार परतीचा प्रवास सुरू झाला. काही दिवसातच बकरी अक्कोळच्या माळाला आली. त्यावेळी मायावाला गर्भधारणा होऊन 27 महिने पूर्ण झाले होते. मामांनी रेंदाळच्या मंडळींना निरोप देण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्यांनी त्या मंडळींना बोलवून घेतले आणि आशीर्वादासह त्यांना नारळ व भंडारा दिला. तसेच प्रवास खर्च व घर खर्चासाठी काही रक्कमही त्यांना मामाने दिली. विठू पुजारी व रेंदाळची इतर मंडळी त्यांच्या कुटुंबियासह मामांचा निरोप घेऊन आपल्या गावी परतली. ही सर्व मंडळी रेंदाळ गावी आल्यानंतर आपापल्या घरी स्थिर झाली. रेंदाळ गावी आल्यानंतर मामाने दिलेल्या दृष्टांताप्रमाणे विठू पुजाऱ्याच्या घरी दिनांक 5 ऑक्टोबर 1929 रोजी मायावा प्रसूत झाली. 27 महिन्यांच्या गर्भधारणेनंतरही तिची प्रसूती झाली होती. असे जगात हे एकमेव उदाहरण असेल. मामांच्या आशीर्वादाने मायावाची सुखरूप प्रसूती होऊन तिला मुलगा झाला होता. संपूर्ण पुजारी कुटुंबीय यामुळे आनंदी विभोर झाले. या अनपेक्षित घटनेने सर्व ग्रामस्थही थक्क झाले होते. पुजारी कुटुंबियांनी रूढीप्रमाणे पाचव्या दिवशी पाचवीची पूजा उरकून घेतली आणि त्यानंतर हे कुटुंब निश्चिंत झाले. मामांच्या नावावरून त्या मुलाचे नाव बाळू ठेवण्यात आले. पुढे हा बाळू पुजारी मामांचा सेवेकरी झाला. विठू पुजाऱ्याच्या घरी मुलाच्या जन्मानंतर बरोबर सहाव्या दिवशी मामा त्यांच्या घरासमोर जाऊन उभे राहिले. मामांनी बाहेरूनच मोठ्याने प्रश्न विचारला, माई, बाळंत झालीस काय? घरातून बाजल्यावरूनच मायावाने उत्तर दिले, होय मामा. मामाने पुढे विचारले, काय झाले? मायावा म्हणाली, मुलगा झालाय, आत या की मामा. मामा म्हणाले, मला बकऱ्याकडे जायचं आहे, स्वतःची व पोराची काळजी घे पोरी. असे म्हणून मामा तिथून निघून गेले. हे जगात एकमेव उदाहरण म्हणजे आमचा बाळूमामाच करू शकतो. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोल. जय बाळूमामा.